नमस्कार मित्रांनो, मी Akash Chamediya. मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यातील श्री वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय रुग्णालय व महाविद्यालय येथे जिल्ह्यातील अनेक गोरगरीब शेतकरी, मजूर व सर्वसामान्य रुग्ण उपचारासाठी येतात, परंतु उपचारासाठी पोहोचल्यापश्चात उपचारादरम्यान रुग्णांना अनेक प्रकारे मानसिक, आर्थिक व शारीरिक अनेक प्रकारे तिथे त्रास सहन करावा लागत आहे. मित्रांनो, रुग्णालयात CT scan machine नियमितप्रमाणे सुरू नसते, तसेच औषधीचा पुरवठा तिथून नियमितपणे करण्यात येत नाही. अनेक प्रकारची औषधे खाजगी औषधी दुकानातून घेण्यासाठी त्यांना बाध्य केले जाते. तसेच एक्सरेची कॉपी रुग्णांना अवेलेबल करण्यात येत नाही व एक्सरे काढण्यासाठी रुग्णांना तासनतास रुग्णालयात रांगेत उभे राहावे लागते. तसेच साधी स्ट्रेचर, व्हीलचेअर रुग्णालयात उपलब्ध नाही आहे. अनेक वेळा रुग्णालयातून अन्य ठिकाणी रुग्णांना रेफर केला जातो, परंतु त्यांना रुग्णवाहिका उपलब्ध करण्यात येत नाही. अनेक प्रकारची रक्तचाचणी रुग्णांना बाहेरून करून आणण्यासाठी बाध्य केले जाते. असे अनेक प्रकारे रुग्णांना आर्थिक, मानसिक व शारीरिकरित्या त्रास सहन करावा लागत आहे. याची दखल घेण्यासाठी आम्ही आम आदमी पार्टीच्या वतीने जिल्हाधिकारी साहेबांना, रुग्णालयात मुख्य अधिष्ठातांना देखील निवेदन दिले. तसेच लोकप्रतिनिधीकडे आम्ही धाव केली, परंतु अद्याप परिस्थितीत काही बदल आल्याचे चित्र आम्हाला दिसून पडत नाही आहे. मित्रांनो, आम्ही विनंती करतो, प्रशासनाला विनंती करतो की श्री वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय रुग्णालयाची दुरावस्थेबद्दल प्रशासनाने दखल घेण्यात यावी. धन्यवाद.